एक minute.
Jai Hind to everyone. On behalf of Gurukul School, I welcome our Honorable President of Gurukul Education Society, Charitable Trust and other members. आपण आत्ता इथे जे जमलेलो आहोत, आपल्याला माहिती आहे हा कार्यक्रम आपल्या गुरु पाहिलेला आहे, ऐकलेलाही आहे. ही जी घटना घडली ह्यांनी आपल्याला एक छोटीशी ठेच लागलेली आहे, पण ह्या ठेचमधून आपण बरंच काही शिकलेलो आहोत. आज या वेळ प्रसंगी अनर्थ होण्यात टाळला गेला आहे आणि आज आपण त्यांचं कौतुक करण्यासाठी खास करून आपल्या सराने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कारण प्रत्येकाला आपली एक नागरिक म्हणून जबाबदारी समजली पाहिजे की प्राणाची पर्वा न करता त्यांनी त्या प्रसंगी वेळ प्रसंगी सत्सद्बुद्धीचा वापर करून तो प्रसंग त्यांचे आभार मानते. आणि त्याचबरोबर एक जबाबदार नागरिक म्हणून काल ज्या व्यक्तींनी आपल्याला सहकार्य केलं त्या मुलीचा जीव वाचवण्यासाठी खरंच कौतुक करणार आहोत ज्यांनी आपल्या फॅमिली मेंबरचा जीव वाचवलेला आहे, पडलेले आहे. त्याबद्दल खरंच आम्ही आभार मानतो. मी बालाजी चॅरिटेबल सत्कार करावा.
कामाला गेले होते, कामानिमित्त गेले होते. तिथली परिस्थिती बघून त्यांनी मागच्या बाजूनं जे जाऊन उडी मारून त्या मुलाला हे केलं, पकडलं. आणि त्याचबरोबर आपले इंगवले साहेब त्यांनी पण तिला मारलेला वार हातावर घेतला. त्याचप्रमाणे कॉन्स्टेबल दोन्ही सुद्धा ज्या पद्धतीनं काम केलं हे खरंच वाखाणण्यासारखं आहे. आता बघतो एखादा ॲक्सिडेंट झाला किंवा काय झालं तर लोक लगेच व्हिडिओ काढायला जातात आणि तो ग्रुपवर कसा टाकता येईल, प्रसिद्धी कशी मिळण्याचा प्रयत्न करतात. पण अशा काळात या लोकांनी जे धाडसाचं कार्य केलं ते खरंच कौतुकास्पद आहे. मी त्यांचा सत्कार करतो.
Thank
माझं एकच म्हणणं आहे की आता जो काय प्रकार झाला कालचा तो विसरून जावा. इथून पुढच्या आयुष्यात आपल्या असा काय प्रकार होणार नाही. आणि असा प्रकार होण्यामागे सोशल मीडिया आणि आपण केलेली वृत्ती ही जबाबदार असते. तुम्हाला तुमचे आई वडील आम्ही कोणीही जबाबदार धरत नाही, पण जेव्हा आपण ओघामध्ये जाऊन अशा मुलांच्या संगतीत येतो किंवा अशा मुलांच्या सोबत बोलायला सुरुवात करतो त्यावेळेस हा प्रकार कुठपर्यंत जाऊ शकतो त्याचं कालचं उदाहरण तुम्ही बघितलं असेल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज जे आम्ही केलं, पोलीस असू द्या किंवा ते आमचे मित्रबंधू असू द्यात किंवा मी असू द्यात, उद्या कोणावरही अशी वेळ आली तर कोणी मोबाईल काढून शूटिंग न करता समोरच्या व्यक्तीला कसं वाचवता येईल, समोरच्या व्यक्तीला त्यातून कसं बाहेर काढता येईल याच्याकडे सर्वांनी लक्ष द्या. आणि माझी तुम्हाला विनंती असेल की सोशल मीडियापासून तुम्ही लगेच तर दूर होणार नाही आहे, पण प्रयत्न करून सोशल मीडियापासून जेवढं दूर राहता येईल तेवढा प्रयत्न करा आणि तुमच्या आयुष्यात तुम्ही यशस्वी व्हा. घटनाक्रम असा झाला की आमचे जे बंधुमित्र आहेत ते जेव्हा मागून येत होते तेव्हा आम्ही त्या मुलाला पूर्ण डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केला की त्यांनी मागं बघू नये म्हणून आम्ही पूर्ण त्याला सिक्युरिटी देत होतो. तुला काही होणार नाही, तुझ्यासाठी आम्ही उभा आहे, तुला काही करून आम्ही यातनं वाचवू, त्या मुलीला सोड तू, किंवा त्या मुलीला घेऊन आमच्यापर्यंत ये, आम्ही तुझा मार्ग काढू, त्याच्यातून तुला वाचवण्याचा 100% प्रयत्न करू. पोलीस पण होते तिथं, पोलीस पण तुला काही करणार नाहीत हे त्याला सांगितलं. पण जेव्हा तो मुलाच्या डोक्यात सायकिक एवढा होता की जेव्हा ते आपले मागून आले त्याला पकडलं, पकडल्यानंतर पण म्हणजे आपण प्रेम वगैरे ह्या सगळ्या गोष्टी म्हणतो खरं, पण पकडल्यानंतर पण त्या मुलाने मागचा पुढचा विचार न करता त्याच्या हातातला नाईफ जो होता तो डायरेक्ट त्या मुलीच्या पोटात टाकण्याचा प्रयत्न केला आणि तो पोटात टाकतानाचा नाईफ डायरेक्ट मी हात असा पुढे करून माझ्या हातात घेतला. जर त्यावेळेस वेळेचं भान न ठेवता जर माझा हात पुढे गेला नसता तर आज त्या मुलीचं काही बरं वाईट झालं असतं. माझी मुलगी ही तुमच्या एवढीच आहे. आमच्या डोळ्यासमोर तेच होतं की आज ही मुलगी माझीच मुलगी आहे म्हणून आम्ही ते केलं असं आहे. त्यामुळं कोणाबरोबरही आपण कुठल्याही गोष्टीचं जेव्हा पुढे जातो लाईफमध्ये तेव्हा विचारपूर्वक जावा आणि तुमचं लाईफ तुम्ही स्टेबल करू शकता. ह्याच्याशिवाय दुसरं काहीच नाही बोलू शकत.
आणि आभार आणि त्या मुलीचं
नमस्ते. मी काल दुपारी 4 वाजता यशवंत हॉस्पिटलमध्ये माऊली ब्लड बँकेचं एक काम करायला गेलेलो. त्या दरम्यान मला तिथं मुलीचा ओरडण्याचा आवाज आला. मग तिथं मी घटनास्थळी गेल्यानंतर त्या मुलाने त्या मुलीच्या गळ्याला चाकू लावलेला. चाकू लावत असताना ती मुलगी म्हणत होती सोड मला. बरेच जण तिथं भरपूर जण होते, ते म्हणत होते की बाबा तू सोड तिला, काही असं हे करू नका, आपण बसून चर्चा करूया. पण तो ऐकत नव्हता. शेवटी एक 15 मिनटं हे मित्र पण आले, पोलीस मित्र आपले, त्यांनी पण खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण मुलगा तो काय ऐकत नव्हता. शेवटी मी ठरवलं की त्या मुलीला त्यातून त्याच्याकडून सुटका करायची आपण, आणि त्या पद्धतीने मी गेटवरनं चढून त्या मुलाचा ज्या हातात चाकू होता तो हातच मी धरला. मग नंतर मग सहकार्यांनी त्याला पकडला आणि चांगला चोप दिला. शेवटी ते व्हायला पाहिजे होतं खरं म्हणजे त्याला पण कळायला ना की इथून पुढे आपण एखादा चूक करताना तो 50 वेळा विचार करेल. Okay, thank you sir.
नमस्कार, मी सागर निकम, पोलीस कॉन्स्टेबल आहे Satara सिटी पोलीस स्टेशनला. एक पोलीस म्हणून तुमच्याशी मी बोलत नाही, तर एक मित्र म्हणून तुम्हाला एक सांगतोय. <clears throat> सर्वात प्रथम तुम्ही तुमचा मोबाईल, सोशल मीडिया असेल, यापासून तुम्ही सर्वजण लांब राहा. ते आपल्याला आवश्यक नाही आहे आणि त्याच्यापासून सर्व तोटाच आहे. मी तुम्हाला एक विनंती करतो, त्या गोष्टीपासून तुम्ही लांब राहा. आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण असू द्या, तुम्ही तुमचे आईवडील, शिक्षक, तुमचा कोणी जवळचा एखादा नातेवाईक, त्याच्याशी कोणतीही गोष्ट असू द्या, तुम्ही सुरुवातीला ती शेअर केली पाहिजे. ती शेअर केल्याशिवाय ती कोणालाही कोणतीही गोष्ट समजणार नाही. तेवढ्यासाठी तुम्हाला मी एक विनंती करतो, काही असू द्या, कोणतीही गोष्ट असू द्या, तुम्ही ती शेअर केली पाहिजे. ओके, thank you, धन्यवाद.
नमस्कार, मी पहिल्यांदा ओळख करून देतो माझी. माझे नाव धीरज मोरे आहे आणि आत्ता सध्या मी Satara शहर पोलीस ठाणे येथे गोपनीय विभागामध्ये काम करत आहे. कालचा जो प्रकार घडला तो अतिशय वाईटच होता, म्हणजे साताऱ्याच्या दृष्टीने. यापूर्वी असा कधी प्रकार घडला नव्हता, पण आता इथे बसलेले सर्व नागरिक वगैरे त्यांनी त्यांच्या मार्फतीने कालची जी कामगिरी झाली ती अतिशय छान झाली. त्या मुलीला पण काही कुठे हे झालं नाही, त्रास झाला नाही. फक्त विषय असा आहे की कोणत्याही मुलीला किंवा मुलाला शाळेत किंवा कुठे त्रास होत असेल किंवा काय होत असेल तर त्यांनी त्यांच्या शिक्षकांना किंवा नातेवाईक किंवा आम्हाला सांगितलं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही काही बोलत नाही, सांगत नाही आम्हाला, तोपर्यंत कुठल्याही गोष्टीचा म्हणजे मार्ग निघू शकत नाही. त्यामुळे जरी आत्ता तुम्हाला इथं तुमच्या इथं निर्भया पथक येत असेल किंवा काय असेल किंवा तक्रार पेटी असेल, तुमचं नाव न टाकता जरी कोण समजा तुम्हाला कुठला मुलगा त्रास देत असेल तरी त्या मुलाचं नाव टाकून तुम्ही जरी तुम्ही तुमचं नाव न टाकता त्याला जरी तक्रार आमच्याकडे केली निर्भया पथकाकडे तरी त्याला बोलवून पुढचा आपण एक होणारा अनर्थ टाळू शकतो. तसंच मुलांना पण जर काय कोण रँकिंग वगैरे काय प्रकार होत असतील शाळेमध्ये, हां, बाहेर सुद्धा, किंवा तुम्हाला कुठं घरी जाताना कोण त्रास देतोय किंवा शाळेत येताना कोण त्रास देतोय, असं कोण कुठल्या पण वर्गातला मुलगा असेल किंवा मोठा असेल कोण पण, त्याचं नाव तुम्ही सांगू शकतात, म्हणजे वेळेत आम्हाला त्याच्यावर कारवाई करता येईल.
शाळेतच असं नाही, बाहेर सुद्धा क्लासेस.
ठीक आहे, धन्यवाद. सर्वांकडे तर मोबाईल असतीलच मला वाटते. जरी असं काय वाटत असेल तर तुम्ही डायल 112ला कॉल करू शकता. डायल 112ला कॉल केल्यावर तुम्हाला तात्काळ तिथे मदत पोचते.
मला पोलिसांना विचारायचं आहे की जी तुम्ही महिलांसाठी किंवा मुलींसाठी जी सिक्युरिटी देता ती किती ह्यानी म्हणजे किती स्पीडनी वगैरे देता तुम्ही, म्हणजे मदत पोचवता,
मदत तुम्ही फोन केला ना की एक 5 मिनिटाच्या आत तिथे पोलीस पोचतातच. तुम्ही डायरेक्ट 112ला कॉल केला तर.
तोपर्यंत काय केलं पाहिजे त्यांनी?
हां, रिॲक्शन म्हणजे आता प्रसंग कोणता आहे त्यावर डिपेंड आहे सर्व.
जरी असंच आता काल जो झाला तो प्रसंग त्यातच.
हां, आता समजा तुम्हाला आता कालचा जो प्रसंग घडला त्यावेळेस आम्ही तुम्हाला सांगतो एक 2 ते 3 मिनिटाच्या आत पोहोचलोय आम्ही तिथं. त्यापूर्वी प्रसंग एक 5 ते 10 मिनिटं चालू होता. त्यानंतर आम्हाला फोन आला की असं असं झालंय. त्यानंतर आम्ही 2 ते 3 मिनिटात पोहोचलोय तिथे पोलीस स्टेशनमध्ये.
पण त्या मुलीने तो प्रकार सगळा अंडर कंट्रोल घेतला.
हां,
मी जेव्हा
हा, तिनं ती
तिच्यामुळं
बघत होतो ती मुलगी त्याला समजवत होती, तू बोलते तसं मी करते.
सिच्युएशननुसार ती ठीक आहे बाबा समजवत होती.
त्याला असं बोलत होती की तू बोलशील ते मी करते, पण ते मारू नको किंवा काय करू नको, ठीक आहे तुला जायचे तुझ्याबरोबर यायचं येते मी.
म्हणजे त्याचं माइंडसेट ती येते मी.
कारण तो तिथून जाणं पॉसिबल नव्हतंच, कारण आम्ही 100 जण होतो आजूबाजूला, पण तिथून
हां, तिथं आजोबा
त्या व्यक्तीला विरोध करायचा नाही थोडक्यात.
जाणं पॉसिबल नव्हतंच. पण ती मुलगी एवढ्या धाडसाने तिला फेस करत होती त्याला की त्याला तू थांब, माझ्याबरोबर बस, माझ्या मम्मीबरोबर बस, आपण बसूया, आपण याच्यातनं मार्ग काढूया. तुम्हाला जेव्हा असं सिच्युएशन तेव्हा तुम्ही त्याच्याला फेस करा की बाबा कोणीतरी तुम्हाला काहीतरी करतंय, तर त्याला त्याला जे पाहिजे त्या पद्धतीने 5-10 मिनिटं थोडा कंट्रोल करा त्याला. त्याच्यानंतर पोलीस पोचतील किंवा आजूबाजूचे लोक पोचतील तेव्हा ते त्यांच्या बाजूने प्रयत्न करतील आणि त्यातून मार्ग निघेल. पण जेव्हा तुमच्यापर्यंत असेल तेव्हा तुम्ही त्या कुठल्या रिगार्डिंग गोष्ट आहे ते आम्हाला त्यावेळेस माहिती नसणार, पण तुम्हाला जेव्हा तुमच्याबरोबर काही गोष्टी घडत असतील तेव्हा तुम्हाला माहिती असतं की कशामुळे आपल्याबरोबर हे घडतंय. त्यावेळेस त्या मुलाला किंवा त्या व्यक्तीला त्याच प्रकरणावर तुम्हीच कंट्रोल करू शकता, दुसरं कोण नाही. आणि एखादा जर जास्त सायको असेल तर त्याला या पृथ्वीवर काही पर्यायच नाही आहे. सायको माणसाला, वेड्या माणसाला काय करणार ते?
Thank you.
Sir, तुम्ही काल ती मागून उडी मारून ते मुलाचा हात पकडला, त्याबद्दल तुमचं खरंच खूप कौतुक सर. पण त्यावेळेस तुमची मनस्थिती काय होती? म्हणजे आजूबाजूचे सगळे लोक जेव्हा व्हिडिओ वगैरे काढत होते तेव्हा तुम्ही काय विचार केला की आपण काय करायला पाहिजे ते?
बरोबर.
ॲक्च्युली मी तिथं गेल्यानंतर बराच वेळ ते चाललेलं आणि ती मुलगी म्हणजे ती खरं तर एकतर मदत मागत होती, त्याला समजत होती की बाबा आपण बसून बोलूया. तिची मुलीची आई आलेली तिथे, त्या पण सांगत होत्या, पण तो काय ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. पण शेवटी काय माहिती काय, एवढी माणसं त्याला समजून सांगतायत, अधिकारी वर्ग समजून सांगतोय, पण त्याची मानसिकता अजिबात नव्हती ऐकायची. मग शेवटी मी ठरवलं की काही झालं तरी त्या मुलीला आपण सोडवायचं. त्यासाठी मी हा प्रयत्न केला की आपलं काय होईल ते होईल, पण हिला बाजूलाच बाहेरच काढायचं आणि पालकांकडे सुपूर्द करायची.
नाही, खरंच सर, ते खूप चांगलं होतं. ते ते एक सगळ्यांना एनकरेज करणारा असा तो एक मुमेंट होता. त्यावेळेस तुमच्यामुळे इतरांना जे तुम्हाला बघत होते त्या सगळ्यांना पण ते स्ट्रॉंग झाले ते सगळे पण तुमच्यामुळे. त्यामुळे त्या खरंच thank you.
मी एवढं सांगू शकतो की आपलं कर्तव्य आहे खरं समाजासाठी केलं पाहिजे आणि मी ते मला जे वाटलं ते मी काल केलं. असं सगळ्यांनी उलट कोण जर अडचणीत असेल तर खरोखर तुम्ही मदत करा, खरोखरच चांगलं होईल आणि आपण यातनंच पुढे जाऊ. ओके.
माझी मुलगी पण दहावीमध्ये शिकायला आहे, ही मुलगी दहावीत शिकायला आहे. आपल्या डोळ्यासमोर जेव्हा एखादं लहान बाळ ओरडत असेल, मला वाचवा, किंवा त्याला विनवण्या करत असेल, हातापाया पडत असेल की मला मारू नको, त्यावेळेस एक बाप म्हणून आपल्या मनातली भावना जागी होते. आणि तिला वाचवत्या वेळेस हेच डोक्यात होतं की ती दुसऱ्याची मुलगी नसून माझीच मुलगी आहे. आणि मग आपण दुसऱ्याची मुलगी वाचवली काय आणि आपली मुलगी वाचवली पाहिजे ते एकच आहे. त्यामुळे मागचा पुढचा विचार न करता त्याने पकडलेला असून त्या माणसाची प्रवृत्ती एवढी घाणेरडी होती की पकडलेला असून पण तिला मारायचंच या दृष्टीने जर त्यानं पुढे पाऊल टाकलं असेल तर मग शेवटी म्हणलं मी काय 8 दिवसात जखम भरेल, महिन्यात जखम भरेल, जखम काय कायमची राहणार नाही. पण जर चुकून त्या मुलीला ते पोटात लागलं असतं तर ते तिच्या जीवावर बेतलं असतं. आपल्या माझ्या तर काही जीवावर बेतणार नाही हे मला माहिती आहे. जखम आज भरेल, 10 दिवसांनी भरेल, महिन्याने भरेल, पण त्यावेळेस अशी सिच्युएशन होती की आपल्याला लागलं तरी चालेल पण त्या मुलीला ते चाकू नाही लागला पाहिजे एवढंच डोळ्यासमोर होतं.
सर, तुम्ही सर्वांनी जे काम केलं ते खूपच भारी होतं आणि आम्ही सगळेच गुरुकुल फॅमिली तुम्हाला खूप थँकफुल आहे. पण सर, तुम्हाला जेव्हा ते म्हणजे एवढ्या सगळ्या वळणात तुम्हाला एवढं लगेच कसं कळालं की तो तिच्यावर
ते कसं होतं जेव्हा जेव्हा
ॲक्शन?
पण तुम्ही जे कार्य केलं ते खूप छान होतं आणि आम्ही खूप धन्यवाद देतो तुम्हाला की तुम्ही हे केलं. आम्ही जरी कोणी असतो तरी आम्हाला भीती वाटली असती, आम्ही घाबरून गेलो असतो. सर, तुम्हाला काय वाटतं की त्या मुलाला काय शिक्षा झाली पाहिजे किंवा म्हणजे आपण काय केलं पाहिजे की समाजात अशी मुलं परत काही गोष्टी करायच्या थांबवतील? वडील पण मला काल म्हणले की तू येताना जाताना जरा सावध राहत जा. तर आम्ही काय केलं पाहिजे?
18+ असल्यामुळे त्याच्यावरती काल गुन्हा दाखल होऊन तो सध्या पोलीस कोठडीमध्ये आहे. त्याच्यावर काय जी शिक्षा होईल ते कायद्याने त्याच्यावरती पनिशमेंट होणार आहे. काय कायदा त्याला पनिश देईल ते होणार आहे. 100% त्याच्यावरती शिक्षा त्याला लागणार आहे.
कोणत्याही घटना कंगोरे आत्ताच्या समाजामध्ये जर विचारलं तर मग सकाळी आपण बोललो की मुलांना इगोइस्ट झालेत मुलं, चिडचिडपणा वाढलेला आहे, सोशल मीडियाचा प्रकार वाढलेला आहे, पालकांचा त्यांचे संवाद कमी झालेले आहेत. असे अनेक कारणं आहेत की जे कारणं एकत्र येऊन अशा काही घटना घडतात. जर वेळच्या वेळी संवाद झाले, वेळच्या वेळी जर या गोष्टी समजून सांगितल्या मुलांना शाळेतूनच, किंवा आईवडिलांनी, तर अशा गोष्टी होणार नाहीत. म्हणजे एखादी घटना घडायची वाट बघण्यापेक्षा अशा घटनेतून काही सूचक गोष्टी घेऊन समाजासाठी ही पुन्हा अशी घटना घडू नये म्हणून सर्व समाजानं प्रयत्न केले पाहिजे. एकट्या पोलिसांचं काम नाही, एकट्या समाजाचं काम नाही, एकट्या ह्यांचं नाही. आता तुम्ही सुद्धा शाळेत मुलं मुली एकत्र आहात, त्या तुम्ही सुद्धा बहीण भावंडागत ह्या विचारानं चाललं पाहिजे की काही चुकीचं चालत असेल तर त्याचं उहापोहा होणं, ते समाजातल्या घटकांना कळवणं. कारण पोलिसांना सुद्धा काय ते काय देव नाही, त्यांना कुणीतरी सांगितलं गेलं पाहिजे ना चुकतंय, किंवा प्रिन्सिपल आहेत, आपल्या क्लास टीचर आहेत, आई वडील आहेत, त्यांना जर ह्या गोष्टी तुम्ही सांगितल्या तर ह्या गोष्टी घडणार नाही, म्हणून हा प्रयत्न केला पाहिजे. आता त्या मुलाच्या बाबतीत तो 18.5 वर्षाचा आहे, त्याच्यावर कायद्यानं काही होणार आहेच, पण त्याला वडील नाही आहेत, त्याची आई जी आहे ना, ती आई त्याचा सांभाळ करत असतो. त्याचप्रमाणे त्याच्यावर संस्कार कसे झाले, संगोपन कसं झालं आहे, सोशल मीडियाचे काही वाईट परिणाम झाले, ह्या अशा अनेक गोष्टी आहेत. त्यामुळं एक त्याला कारण होऊ शकत नाही. अशासाठी संस्कार आणि शाळा काय सांगते, शाळेचे टीचर काय सांगतायत, आईवडील काय सांगतात, हे ऐकून घेणं हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि चुकीचं असेल तिथं त्या गोष्टी समाजापर्यंत, आईवडिलांपर्यंत पोहोचवणं, शाळेपर्यंत पोहोचवणं, म्हणजे ह्या गोष्टी घडणार नाही. ठीक आहे.